नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील शिवाजीवाडीत व्हाईटनरच्या नशेत असलेल्या एका अल्पवयीन मुलाने घरात घुसून महिलेची छेडछाड केली. त्याने घरातील लहान मुलीकडेही हात टाकण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. घटना समजताच परिसरात तणाव निर्माण झाला आणि अत्याचाराच्या अफवा वेगाने पसरल्या. मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुलाला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या मते लहान मुलीवर कुठलाही अतिप्रसंग किंवा अत्याचार झालेला नाही. छेडछाड आणि अतिप्रसंगाच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू असून परिसरात आता परिस्थिती नियंत्रणात आहे.
आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर या एरियामध्ये अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती तिची साडी फेडण्याचा तिनं प्रयत्न क केला. त्याच्यानंतर तो मुलगा तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. अशी एक घटना दुपारी घडलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती, पण आम्ही सर्वांना ह्या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने, जे जुनं I P C कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्यांची छेडखान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. वातावरण शांतता आहे, सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत.